नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी व्लॉग यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मी रोहन बरडकर. तर आज आपल्याला गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. आपण हा व्यवसाय सुरू केलेले 3 महिने झालेले आहेत. तर एक बेड हा पूर्ण तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो गांडूळ खत कसे झालेले आहे. आपण पाहू शकता हे गांडूळ खत असे तयार झालेले आहे. तर हे आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. आपण हे गांडूळ खत बघितले तर हे गांडूळ खत आम्ही रेड वर्म म्हणजे सायंटिफिक नेम म्हणजे एशिना फॅटेडा ह्या प्रजातीचे बनवलेले आहे. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे हे गांडूळ आहेत. मित्रांनो, ह्या जातीची जी लांबी ती 6 इंचापर्यंत जाते. तर आपण पाहू शकता ही 6 इंचापर्यंत जाते. ही सध्या आता पिल्ले आहेत. मित्रांनो, तुम्ही गांडूळ हे बघितले आहे. तर आता तुम्हाला बेडविषयी माहिती देतो. तर हा जो बेड आहे तो 12 बाय 3चा आहे आणि हा आता सध्या म्हणजे नवीन बेड आम्ही तयार केलेला आहे. जो मागचा बेड होता तो आम्ही त्याचं खत केलेलं आहे तयार. तर आता आम्ही तुम्हाला गांडूळ ह्याच्यावरती टाकून दाखवतो. आपण पाहू शकता हे सर्व गांडूळ आहे ते आता मी ह्या बेडवर पसरवत आहे. तर हे तुम्हाला मी सॅम्पल म्हणून दाखवत आहे. ह्याच्या आधी आम्ही एक 3 किलो गांडूळ आधीच पसरवलेला आहे. हे तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवत आहे गांडूळ. अशा प्रकारे गांडूळ सर्व पसरवलेलं आहे. आपण पाहू शकता तर या सर्व ठिकाणी आपण हे गांडूळ हे पसरवलेले आहे. पूर्ण बेड हा गांडूळ आणि पसरवलेला आहे. तर आपण पाहू शकता हे 15 ते 20 दिवसापूर्वी आम्ही हे बेड तयार केला होता. आता सध्या हा बेड तयार होत आलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता गांडूळ खत हे आता सुरू झालेलं आहे व्हायला. तर आपण पाहू शकता गांडूळ पण आता ह्याच्यात बरेच आहेत. एक 4-5 किलो गांडूळ आहेत यात. मित्रांनो, तुम्ही बेड तर बघितलाच. तर मित्रांनो, पाण्याचे नियोजन कसे असावे? तर हिवाळ्यात 3 ते 4 दिवसातून एकदा, पावसाळ्यात ओलावा पाहून तुम्ही पाणी देऊ शकता आणि उन्हाळ्यात दिसाड पाणी देऊ शकता. म्हणजे आज दिले की डायरेक्ट परवा देऊ शकता तुम्ही पाणी. मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे गांडूळ खताची, गांडूळची आणि बेडबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला हे खत वापरायचं असेल तर तुम्ही पालेभाज्या, फळबागा किंवा गॅलरीतल्या कुंडीमध्ये पण आपण हे खत वापरू शकतो. फुले असू द्या किंवा इतर झाडे असली तरी आपण हे खत वापरू शकतो. तुम्हाला जर हे खत पाहिजे असेल तर हे आपल्याकडे अवेलेबल आहे. तर स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही मागवू शकता. तर मित्रांनो, जर आपल्याला हे खत किलोमध्ये द्यायचं झालं तर 5 किलो, 10 किलो, 25 किलो आणि 50 किलो ह्या बॅग आम्ही तयार केलेल्या आहे. तर हे तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की जर तुम्हाला अनेक गांडूळ खताविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.